रस्त्यावरून जाणारी तुरळक वाहनं आणि रोज सारखीच रात्र. मजुरी आणि बिगारी काम करून थकून आलेले कामगार, थंडीत कुडकुडत फुटपाथवर झोपलेले शंभर सव्वाशे लोक, मध्यरात्री भरधाव वेगात आलेला डंपर आणि पुण्याच्या फुटपाथवर झालं मृत्यू तांडव. पुण्यनगरीला अपघात नगरी म्हणून देखील ओळखलं जाऊ शकतं. अनेक भीषण अपघात पुण्यात गेल्या काही वर्षांत घडले आहेत. अशाच एका मोठ्या अपघातानं पुण्यात मृत्यू तांडव घडवलं असून भरधाव वेगात आलेल्या डंपरनं फुटपाथवर झोपलेल्या चक्क नऊ जणांना चिरडले. याच्यामध्ये दोन चिमुकल्यांचा आणि एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मद्यधुंद चालकानं तीन निष्पाप बळी घेतलेत. हा अपघात नेमका कसा झाला आणि प्रत्यक्षदर्शींनी याबाबत नेमकं काय सांगितलं, पाहूयात या संपूर्ण स्टोरीमधून. पोटाची खळगी भरण्यासाठी गावखेड्यातून पुण्यात आलेले हे कामगार अनेक दिवसांपासून वाघोली परिसरातील केसनंद फाट्याजवळ वास्तव्यास होते. ते रोज याच परिसरातील फुटपाथवर झोपायचे. तसेच कालही झोपले. मध्यरात्री साडेबारा ते एकच्या दरम्यान या झोपलेल्या लोकांना भरधाव वेगात आलेल्या डंपरनं चिरडलं. या अपघातात नऊ जण गंभीर जखमी झालेत, तर तीन जणांचा मृत्यू झालाय. वैभवी रितेश पवार वय एक वर्षे, वैभव रितेश पवार वय दोन वर्षे, रिनेश नितेश पवार वय तीस वर्षे अशी मृतांची नावं असून सहा जण गंभीर जखमी झालेत. या भीषण अपघातात आपल्या नातेवाईकांना गमावलेल्या प्रत्यक्षदर्शींनी काय सांगितलं पाहूयात.
किती जण लोक टोटल आलेत तिकडनं?
आम्ही चाळीस लोक.
कशासाठी आलात?
काम काम भेटते म्हणून आलो. बिगारी काम करत होतो आम्ही पहिले चार वर्षापूर्वी.
मग राहायला इथेच? अं,
अं, राहायला या इथंच इथंच
हा, इथं इथं इथंच आहो. म्हणजे इथूनच नाका तेवढं पडेल आम्हाला.
हे चार वर्ष झाले सर, इथून आम्ही कुठं गेलो नाही, कुठं हल्लो नाही. आणि इथं झोपल्याच्या नंतर या ऑटोमॅटिक घेऊन डायरेक्ट हे केलं
तुझं नाव सांग.
डंपरवाल्यांनी. माझं नाव सरुण किरण पवार.
अकरा वाजता आलो तिथं. तिथं दहा वाजता टँकर निघाला तिथून. इथून मग आम्ही अकरा वाजता गेलो. साडेदहा साडेदहाच्या अकराच्या दरम्यान गेलो.
मग आम्हाला झोप येऊन गेली. झोप आल्याच्या नंतर आपगे बस तिथून ट्रक टाकून दिला. एक वाजता एक वाजता आपगे ट्रक टाकून दिला. मग जी- मले मले चवीतून उठलो, मग झोपेतून उठलो, पोट्याले पकडायला गेलो, पोट्यानं जीव सोडून दिला. पोरीचं तोंडी पोरीच्या तोंडातून रक्त लाईन्या, मायला पोरात मायल मायाला पोरगा पुतण्या ते ते बी जागावरच.
काय नाव होती त्यांची?
वैभव रितेश पवार, वैभव अं, ऋतिका रितेश पवार, अं, विशाल विनोद पवार, अं, जानकी रितेश पवार, आलेशा विनोद पवार, अं, रोशन शिशांद्र भोसले, अं, अलेशा विनोद पवार, नगेश निर्वती पवार, एवढे कुटुंबात होतो.
कधी कधीपासून तुम्ही इथे?
रिलेशा विनोद पवार.
कधीपासून तुम्ही इथे?
अरे आजच आजच आलो.
कुठून आले?
अमरावती जिल्ह्याहून.
अमरावती.
हा, आम्ही आहोत तालुका नांदगाव खंडेश्वर.
का- काय कामासाठी? काय कामासाठी?
हेच राजकाम, बांधकाम, कोणी मिस्त्री मिस्त्रीच्या हम्म, खाली हातमजुरी, समजा कंपनी राहो, कुठं काही राहो का, म्हणजे बॅटरीचे काम राहो, त्या कामासाठी आम्ही आलो.
बांधकामासाठी.
म्हणजे तिकडं अ, रो- आम्हाला रोजगार भेटत नाही, तिकडं मजुऱ्या बंद होऊन जाते. आमची फसल सोयाबीनची फसल केली आणि आम्ही चाल चालली येत असतो इकडं कमावाले. तिकडं मजुऱ्या नाही भेटत म्हणून इकडे येत असतो आम्ही.
प्रॉपर नाव, गा गावाचं नाव, तालुका आणि जिल्हा.
पोस्ट मंगरुळ चवाडा, अं, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत अपघाताचा आढावा घेतला असून हा डंपर बिल्टवेस एंटरप्राइजेस कंपनीचा असल्याची माहिती मिळाली असून मद्यधुंद अवस्थेत डंपर चालवणाऱ्या गजानन शंकर तोत्रे या डंपर चालकास अटक करत त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आले असून या अपघाताची सविस्तर माहिती अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांनी दिली आहे.
आणि अतिशय गंभीर असा अपघात झालेला आहे. अं, एक डंपर चालक त्याचा डंपरमधील माल खाली करून तो परत येत असताना केसनंद फाट्यावरती त्याला गाडी कंट्रोल झाली नाही आणि मग रस्त्याच्या कडेला फुटपाथ आणि फुटपाथच्या पलीकडे काय ग्राउंडमध्ये झोपलेले लोक आहेत यांच्या अंगावरून गाडी गेली. याच्यामध्ये तीन लोक मयत झाले आणि सहा लोक जखमी आहेत. डंपर चालकाला पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतलं, त्याची मेडिकल केली आणि त्याला आता अटक सुद्धा केली. खरं तर खरंच गंभीर अपघात आहे आणि याच्यामध्ये पोलीस पोलिसांनी योग्य त्या कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास करतोय.
सर, डंपर चालक दारूच्या नशेत होता अशी देखील माहिती समोर येते, काय आहे?
बरोबर आहे, प्रथमदर्शनी असं वाटतंय. याच्याबद्दलची आम्ही मेडिकल टेस्ट केलेली आहे, रिपोर्ट आल्यानंतर कन्फर्म कळवलं जाईल.
मयत कोण आहे, ते कुठून आले होते आणि फुटपाथवर का झोपले होते, म्हणजे काय झालं त्यांचं?
नाही, हे बाहेरून आले होते नांदगाव या ठिकाणावर आणि मग ते जस्ट कालच आले होते आणि त्या दिवशी निवाऱ्यासाठी तिथे फुटपाथवर झोपले होते आणि ते सर्व कुटुंबीय होते. आणि त्या दरम्यान हा रात्री साधारण एकच्या दरम्यान अपघात झाला.
सर, डंपर चालक कोण आहे किंवा डंपर मालक चालकाच्या ज्यांच्या मालकीचा डंपर आहे त्यांच्यावर काही कारवाई करणार आहोत का?
नाही, निश्चितच आता डंपर चालकाविरुद्ध तर गुन्हा दाखल केलेला आहे. हा ड्रायव्हर आहे, साधारण सव्वीस वर्षाचा इसम आहे आणि तो गेले अनेक दिवस डंपर चालवतोय. परंतु याच्यामध्ये आणखीन काही निग्लिजन्स आहे का जो असू शकतो, तर तसा असेल तर पोलीस निश्चित योग्य ती कारवाई करतील.
सर, एकूण फेटल्स किती झाले? अपघातांची संख्या वाढते का? त्यात जड वाहनांमुळे होणारे अपघात आणि शहरामध्ये दिवसा उजेडी जड वाहनांना परवानगी नसताना त्याची अत्यावश्यक कामं या सदराखाली होणारी वाहतूक, ज्याच्यामुळे अपघात वाढत आहेत. बांधकाम क्षेत्रातल्या अत्यावश्यक सेवांच्या नावाखाली डंपर्स किंवा कंटेनर्स मोठे मोठे जे शहरांच्या मध्यवर्ती रस्त्यांवरती चालत आहेत, त्यातून होणारे अपघात. तर एक संख्या आणि दुसरं नियमानुसार ही परवानगी आहे का?
साधारण बहात्तर अपघात हे हेवी वाहनांमुळे पुण्यामध्ये झालेले आहेत. परंतु आपल्याला कल्पना असेल की पुण्याला रिंग रोड नसल्यामुळे मेजर जड वाहतूक चालते ती आपल्या बेंगलोर मुंबई बायपास रस्त्याने. याच्याशिवाय शहराच्या मध्यवर्ती एरिया सोडून बाकीच्या एरियामध्ये बंधनं नाही आहेत, पण मध्यवर्ती एरियामध्ये हेवीला बंधनं आहेत, त्या ठिकाणी वाहतूक केली जात नाही. आपल्याला आता या इन्सिडेंटमध्ये सुद्धा की हा इन्सिडेंट रात्री एक वाजता घडलेला आहे, ज्या वेळेला बंधनं नाही आहेत, म्हणजे रात्रीच्या वेळेला मध्यवर्ती भाग सोडून इतर ठिकाणची बंधनं कमी होतात, कारण मग ट्रकची मुवमेंटच होऊ शकत नाही. तर त्यामुळे हे रिलीफ पुण्यामध्ये रात्रीच्या वेळेला आहे. साधारण बहात्तरच्या आसपास अपघात आतापर्यंत झालेले आहेत, ज्याच्यामध्ये हेवी वाहनांचा समावेश आहे, त्याच्यामध्ये पंधरा डंपरचाही समावेश आहे. आणि हे सगळे शहराच्या आउटस्कर्ट्स वरती आहेत, म्हणजे हे झालेले अपघात पण आउटस्कर्ट वरती आहेत आणि ज्या ठिकाणी परवानगी असलेल्या रस्त्यावरतीच झालेले आहेत. तरी सुद्धा याच्यावरती आणखीन काही निर्बंध आणता येतील का या संदर्भामध्ये आम्ही निश्चित विचार करतो.
सर, जे मजूर अड्डे तयार होत आहेत आउटस्कर्ट्स मध्ये, ऍक्च्युली ते बेकायदा आहेत, म्हणजे त्याच्यासाठी काही तिथे रिझर्वेशन नाही आहेत किंवा बाहेरून येणारे हे मजूर अशा पद्धतीनं रस्त्याच्या आजूबाजूला कुठल्याही सुविधा नसताना स्टेशन होतात किंवा राहतात आणि या अशा घटना सुद्धा अनेकदा घडतात किंवा राहतात. लॉ अँड ऑर्डरचे इश्यू सुद्धा तिथे पाहायला मिळतात. भांडणं मारामारी असतील, पिक पॉकेटिंग असेल किंवा महिलांच्या संदर्भातले गुन्हे सुद्धा थोड्याफार प्रमाणानं घडतात. बऱ्याच आउटस्कर्ट्स मध्ये शहराच्या चारी बाजूंना हे असे मजूर अड्डे तयार होताना दिसत आहेत अचानक, आणि मग ते पुन्हा म्हणजे हंगामी तयार होतात.
नाही, पण याच्यामध्ये जर बघितलं असेल तर हे अचानक काल काल आलेले लोक होते, त्यांना निवारा कुठे मिळाला नाही म्हणून त्या ठिकाणी ते राहिले. काही लोक त्या ठिकाणी राहतात ही बाब सुद्धा बरोबर आहे, परंतु खरं तर याच्यामध्ये त्यांचा काही दोष नाहीये.
अपघात जो झाला हा फुटपाथवरती गाडी चढून ते या ठिकाणी झोपले होते त्या ठिकाणी झाला. हा विषय खरं तर वेगळा आहे, परंतु विचार करायला लावण्यासारखा आहे, कारण याच्यावरती पोलिसांकडून निर्बंध नाहीये, पण याच्यामुळे परिस्थिती निश्चितच धोकादायक निर्माण होते.
तर त्या भागात त्या डंपरला आपण बंदी घातली होती का मागच्या काही दिवसात की?
नाही, याच्यावरती बंधनं आहेत आणि या बंधनाच्या अधीन राहूनच तिथे याचं कामकाज चालतं.
तर काय सेक्शन्स लावले ड्रायव्हर आणि तिथे आता त्या डंपर मालकावर सुद्धा आपण काही केस रजिस्टर करतो?
नाही, बरोबर आहे. आपण एकशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे, culpable homicide not amounting to murder. याच्याबरोबरच आपण rash driving, drunk and driving आणि इतर जे जखमी झालेले आहेत यांच्यासाठी एकशे पंचवीस हे सेक्शन्स लावलेले आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा पोलीस तपास करतात की आणखीन काही जर याच्यामध्ये कोणाचा निग्लिजन्स दिसून आला तर त्या सर्व सर्वांवरती कारवाई
तर आतापर्यंत इंजुरीजचा आकडा आणि फेटलचा आकडा किती?
होईल. सहा जण इंजुर्ड आहेत आणि तीन जण.
अपघात झाल्यानंतर सकाळी माऊली कटके यांनी अपघातस्थळाला भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला असून त्यांनी माध्यमांशी संवाद साधत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलून अपघातग्रस्तांना आर्थिक मदत देणार असल्याचं जाहीर केलं आहे. पाहुयात नेमकं काय म्हणालेत माऊली कटके.
साधारणतः रात्री पावणे एकच्या आसपास पुण्यावरून एक डंपर येत होता आणि त्या डंपरनी केसनंदच्या या चौकामध्ये केसनंद रोडकडे टर्न मारण्यासाठी टर्न मारला आणि तो सरळ आता आपण पाहतोय या स्पॉटवरती जी काही मुलं झोपली होती किंवा जी काही या ठिकाणी रहिवासी लोक आपण पाहतोय सगळे, तर त्यांच्या अंगावरती या ठिकाणी तो डंपर त्याला टर्न या ठिकाणी तो डायरेक्ट अंगावरती आला आणि दोन लहान मुलं आणि एक बावीस तेवीस वर्षाचा तरुण यांचा निष्पाण या ठिकाणी बळी गेलेला आहे. अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. सर्वप्रथम मी अशा दुर्घटना घडल्या नाही पाहिजे, मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो की अतिशय दुर्दैवी आणि दुःखद अशी ही घटना, काळजाला कुठेतरी चटका लावून जाणारी ही घटना घडलेली आहे. गेले आता मी रात्रीच नागपूरवरून अधिवेशनवरून आलो. परवा दिवशी हिवाळी अधिवेशनमध्ये सुद्धा आपण हा प्रश्न उपस्थित केला की ट्रॅफिकची जी समस्या आहे वाघोली गावची, ही अनेक वर्षानुवर्षे भेडसावत आहे. रांजणगाव खाली करोडोच्या कंपन्या आहेत, अनेक कामगार त्या ठिकाणी कामासाठी जात असतात. सणसवाडी आहे, कोरेगाव आहे, वाघोली सारख्या ठिकाणी मोठे मोठे गृहप्रकल्प आहेत. हे असे आता ही जी घटना घडली, हे खडी क्रेशरच्या त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या खाणी आहेत. अशा व्यवसाय, गोडाऊन, इतर I T प्रकल्प म्हणा, शिक्षण संस्था, रोजचं हे दैनंदिन जीवन जगणं अतिशय वाघोली सारख्या ठिकाणी अवघड झालेलं आहे. और खाली छत्रपती संभाजीनगर असेल किंवा अहमदनगरला जाणारी या ठिकाणी वाहतूक असेल, आपण पाहतो की आता जवळपास वाघेश्वर मंदिरापासून तर या केसनंद फाट्याच्या चौकापर्यंत यायला दोन ते अडीच तास त्या ठिकाणी लागतात. त्याच्यावर अनेक वेळा पीएमआरडीचे आयुक्त असतील, आपले कलेक्टर साहेब असतील, पुणे महानगरपालिकेचे आयुक्त असतील आणि संबंधित सर्व अधिकारी असतील, यांची एकत्रित अनेक वेळा बैठक झाली की या ट्रॅफिकच्या संदर्भामध्ये आपण काहीतरी त्या ठिकाणी ठोस निर्णय घ्या. परंतु नुसती बैठक झाली, त्याच्यावरती राज्य शासनाचा केंद्र शासनाचा निधी झाला. कधी हा रस्ता केंद्र शासनाकडे वर्ग होतो, कधी हा रस्ता राज्य शासनाकडे वर्ग होतो, असं करून त्याच्यात तीन ते चार वेळा निधी त्या ठिकाणी टाकण्यात आला, परंतु अजूनपर्यंत कुठलंही ठोस काम या ठिकाणी झालेलं नाहीये. आणि अधिवेशनामध्ये सुद्धा आपण हा प्रश्न उपस्थित करून लवकरात लवकर त्याच्यावरती निर्णय घ्या, नाही तर आम्ही एक नागरिक म्हणून पहिलीच वेळ नाही, याच्या अगोदर पण अशा दुर्दैवी घटना वाघोली आणि परिसरामध्ये घडलेल्या आहेत.
पण डंपर चालकामुळे असे अपघात होण्याची पहिलीच वेळ नाहीये, याच्या आधी अनेकदा
मला वाटतं गेल्या तीन ते चार महिन्यापूर्वी देखील दोन दुर्ग दोन ते तीन दुर्घटना ज्याच्यामध्ये निष्पाप नागरिकांना आपला त्या ठिकाणी जीव गमवावा लागलेला आहे. तर त्याच्यामुळे ह्या घटना सातत्याने आपल्या समोर येत आहेत किंवा पाहायला मिळत आहेत. कुठेतरी प्रशासनाने, पोलीस खात्याने किंवा तर निश्चितपणे आज
मदतीसाठी काय तुम्ही मागणी करणार आहात आमदार साहेब?
जे मृत्युमुखी पडलेले आहेत एकाच
आमदार साहेब, मदत मदतीसाठी, कारण
मद मी निश्चितपणे
कुटुंबातले
कामगार आहेत ते सगळे.
आज उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील यांच्याशी चर्चा करून आज अजितदादा देखील या ठिकाणी दौऱ्यावरती आहेत, या याच रस्त्याने जाणार आहेत.
या याच रस्त्याने जाणार आहेत. दादांचं काय बोलणं झालंय का तुमच्या याबाबत?
तर दादांची आता एका दादांचाच फोन होता, आता तिकडे आताच मी नागपूरवरून आलोय, आता दादांची चर्चा होईल आणि त्या संदर्भामध्ये
बर, दादा घटनास्थळाला पाहणी करायला इकडे येणार आहेत?
मदतीचं बोला, मदत काय?
हो दादांची आता मी कानावर घालतो, दादांच्या कानावरती ही गोष्ट गेलेली असेल. आता मी दादांशी बोलून त्या संदर्भामध्ये जी काही या ठिकाणी घटना घडलेली आहे त्यांना शासनाकडनं जो काही मदत लागेल ती देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी राज्य शासनाच्या माध्यमातून करू आम्ही.
पोर्शे कार अपघाताने ज्या पद्धतीने पुण्याला हादरवून टाकलं होतं तसाच हा अपघात आहे. कष्ट करून पोट भरण्यासाठी आलेल्या निष्पाप नागरिकांचा या अपघातात बळी गेला असून आरोपी चालकाला अटक करण्यात आली असून त्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जनसामान्यांकडून केली जात असून यामुळं शहराच्या मध्यवर्ती भागात होणारी अवजड वाहतूक आणि त्यामुळे होणाऱ्या अपघातांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न.
Mumbai त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.